आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या निमित्तानं दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. यावेळेस SRP पथक, होमगार्ड यांच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक लागल्यामुळे आचारसंहितेत कुठलाही गालबोट लागू नये असे आवाहन नागरिकांना पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी केलंय. पाहुयात.
14 एप्रिल 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या प्रमाणावरती दौंड शहरात तसेच तालुक्यामध्ये साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला याद्वारे आपणास आम्ही सांगू इच्छितो की दौंड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जयंती साजरी होत असल्याकारणानं बाहेरून पण बंदोबस्त मोठ्या प्रमाणात मागवण्यात आलेला आहे. SRPF, striking force, police स्टेशनकडील staff, home guard यांच्या मदतीनं सर्वत्र बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मिरवणुकीच्या वेळेस कुठेही धांगडधिंगा होणार नाही किंवा गोंधळ होणार नाही याची काळजी पोलिसांकडून घेतली जाईल. जागोजागी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत आणि आमची खात्री आहे की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळा हा आचारसंहिता चालू असताना असल्याकारणाने शांततेत आणि व्यवस्थितरित्या होईल.
नागरिकांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात? म्हणजे
या संदर्भात आमचं आवाहन आहे की कुणीही विनाकारण धांगडधिंगा गोंधळ करू नये. शिस्तबद्धरित्या चांगल्या पद्धतीनं जयंती साजरी करावी. जर का कुठे काही गोंधळ आढळून आल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधा. प्रत्येक ठिकाणी पोलीस हे मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहेत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.